राजेंद्र रोडगे, मुक्काम वेलतूर, तहसील कुही, जिल्हा नागपूर. मी माजी ग्रामपंचायत उपसरपंच तथा ग्रामपं माजी ग्रामपंचायत सदस्य. आपणा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देते. आपण प्रत्येक जण आपापल्या घरी बाहेर दिवे लावतो आणि आपलं घर प्रकाशमय करतो. त्याचप्रमाणे आपण यावर्षी आपण एक नवीन उपक्रम करूया. कारण आपण जेव्हा बाहेर प्रकाश लावतो तर आपण आपल्या मनातही प्रकाश निर्माण करूया. कारण प्रत्येक प्रत्येकाच्या मनामध्ये एक प्रेमाची, करुणेची आणि आपुलकीची ज्योत निर्माण व्हावी आणि सगळ्यांचं भविष्य उज्ज्वल व्हावं यासाठी आपण प्रयत्न करत राहूया. त्याच पद्धतीने जसं आपण आपल्या घरी लक्ष्मीला आणून लक्ष्मीची पूजा करतो, त्याचप्रमाणे आपण आपल्या घरच्या लक्ष्मीची सुद्धा मान सन्मान आणि आदराने तिला वागवूया आणि नवीन उद्देश आपल्यासमोर ठेवून आपल्या घरात सुख समाधानी, सुख समृद्धी निर्माण करूया. आपण आपणा सर्वांना दिवाळीच्या पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. ही दिवाळी.